सत्रिबंध नमस्कार मी ललित पाटील स्टेप ऑर्गॅनिका युट्यूब चॅनलवर आपलं सहरसे स्वागत करत आहोत तर सत्रिबून दोन्ही बटाटा भाग लागवड तंत्रज्ञान भाग पहिला याच्यामध्ये आपण जो प्रतिसाद दिला त्याबद्दल आपले सहरसे स्वागत आहे तर ख्रिबंदोनू आज भाग दोन बघणार आहेत आपण मागच्या भागात काय बघितलं ते एकदा आपण परत जाणून घेऊया मागच्या भागात शेतब आपण हवामान जमिनीची निवड योग्य जमिनीची मशागत योग्य वाहनाची निवड दुसरी गोष्ट महत्वाची आपली अजून बीज प्रक्रिया कशी करायची या गोष्टी सगळ्या बघितल्या आणि लागवडीची पद्धत शेतकरी आज आपण जाणून घेणार आहोत लागवड कशा प्रकारे करायची बटाटा पिकासाठी लागणारे जे खत व्यवस्थापन आहे योग्य खत व्यवस्थापन योग्य पाणी व्यवस्थापन आणि रोबोट नियंत्रण याबद्दल आपण टप्प्याटप्प्याने बघत जाणार आहोत आणि जे काही आज बघत असताना आजच्या व्हिडिओमध्ये अशा सिक्रेट गोष्टी आहेत बटाट्याबद्दल की जे तुम्हाला जाणून घ्यायला चांगलं वाटेल तर जाणून घेऊया शेतकरी बंधूं की खत व्यवस्थापन करत असताना बटाटा हे पीक असं आहे की जोपर्यंत या पिकामध्ये शेतकरी बंधूं तुमचा भरपूर फायदा करण्यासाठी जीव जीव आहे तोपर्यंत हे पीक तुमचा फायदा शंभर टक्के करणार आहे कारण की हे पीक असं आहे शेतकरी बंधू न सत्तर दिवसामध्ये जवळपास शंभर ते दीडशे क्विंटल पर्यंत भारतभरामध्ये होणाऱ्या पिकांमध्ये कुठलंच पीक तुम्हाला उत्पन्न देऊ शकत नाही त्यामुळे बटाट्या पिकाचं खत व्यवस्थापन हे प्रमाणे असणार आहे ज्याप्रमाणे त्याचं उत्पन्न आहे तर त्याच्या उत्पन्नावर परिणाम होऊ नये म्हणून आपण योग्य खताचे व्यवस्थापन कसं करणार आहोत ते आपण पुढील प्रमाणे जाणून घेऊयात त्याच्या आदेशात खेरबोंदोडण की हा खूप महत्वाचा व्हिडिओ आहे त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि शेअर पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा तर जाणून शेतकरी खेरबोध खत व्यवस्थापन करत असताना काय करायचं पोटाट्याचं तर बटाटा या पिकामध्ये शेतकरी बंधू ज्या वेळेस आपण सुरुवातीला लागवड करत असतो त्यावेळेस आपल्याला एकरी दोन डी ए पी दोन पोटॅश दहा किलो सल्फर आणि तीन किलो प्लोरान असा तुम्हाला डोस बनवायचा आहे शेतकरी बंधनो त्याच्यामध्ये स्टेप ऑर्गॅनिक कंपनीचं सायरो एक किलो आणि पूर्विको एक किलो जर शेतकरी बंधू जर तुम्ही पोटॅश वापरत असताना जर एमओपी न वापरता जर तुम्ही एसओपी वापरत आहात तर तुम्ही सल्फर घेणं टाळा कारण की जास्त सल्फरचं प्रमाण झाल्यामुळे तुमच्या पिकाला त्रास होऊ शकतो किंवा ते करपू शकते तर शेतकरी बंदी काय करत काय करत आपण ज्या वेळेस खत व्यवस्थापन करत असतो त्यावेळेस पेरणी करत असताना ज्या वेळेस आपण खत व्यवस्थापन करतोय बेडवर ते योग्य प्रकारे मिक्स होणं गरजेचं हे बघून घ्यायचं आणि लागवड करत असताना शेतकरी स्था बंदी जमिनीमध्ये ओलावा असणं खूप गरजेचं आहे काय असतं शेतकरी बंधनो जर तुमच्या जमिनीमध्ये ओलावा कमी असेल तर तुमच्या पिकामध्ये तुमचा व्यवस्थित भेड बनणार नाही आणि भेड जर व्यवस्थित बनला नाही तर तुमच्या कांदाची जी डेव्हलपमेंट आहे ती योग्य प्रकारे तुम्हाला कधी दिसणार नाही त्यामुळे तुमच्या उत्पन्नामध्ये जवळपास तीस ते पस्तीस टक्क्यांपर्यंत तुम्हाला भेट दिसेल त्यामुळे काय करायचं शेतकरी बंधनं खत व्यवस्थापन करत असताना बटाट्याला सगळ्यात जास्त गरज असते ती पोटॅशियम फॉस्फरस कॅल्शियम आणि बोरॉनची तर शेतकरी बंधू आपल्याला सुरुवातीला बोराम तीन किलो प्रति एकरी देणं महत्वाचं आहे त्यामुळे आपण ते सॉइल दे गरजेचं आहे तर ज्या वेळेस आपली लागवड झाली <coughs> लागवड झाल्यानंतर पंधरा ते वीस दिवसामध्ये तुम्हाला परत हिवल्या तीस किलो त्याच्यासोबत डीएपी ची एक बॅग द्यायची आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला जर वाटलं तर सल्फर तुम्ही घेऊ शकतात गरजेनुसार शेतकरी बंधू दुसरी गोष्ट महत्वाची आहे शेतकरी बंधू ख व्यवस्थापन करत असताना <coughs> आपण काही पवार असतात की ज्या मायक्रोड्रेनच्या म्हणा किंवा काही मान द्रव्याचं आपण घेणं गरजेचं असतं कारण की काय असतं पहिल्या पंचवीस दिवसापासून तर पन्नास दिवसापर्यंत सरासरी कंद कंदामध्ये रूपांतर होण्याची जी सुरुवात असते बटाट्याची लागवड केल्यानंतर तर, तर ती पंचवीस ते तीस दिवसापासून सुरुवात होते त्यामुळे तुम्ही केलेलं खतांचं योग्य व्यवस्थापन तिथून तुमच्या उत्पन्नामध्ये भर टाकू शकतं काय होत करीबन दोन ज्यावेळेस आपण जो पहिला घ्यायचा डोस आहे पाण्याद्वारे देतो आपण तो टाकत असताना तुम्हाला तो सरीमध्ये व्यवस्थितपणे टाकणं गरजेचं आहे तो स्प्रेड करणं जर तुम्ही स्प्रेड करून टाकत असाल किंवा विस्कटून टाकत असाल तर याच्याने काय होणार आहे की जे तुमचं पाना न खत पडणार आहे त्याच्यामुळे तुमची पानं कटू शकतात त्याच्यामुळे तुमचा जो अर्ली लाईट आहे तो येऊ शकतो त्यामुळे योग्य काळजी घेणे गरजेचे आहे आम्ही जर जमिनीमध्ये ओलावा नसेल शेतकरी तर पहिलं पाणी ज्या दिवशी घेणार आहोत त्याच्या आधीच डोस टाकायचा जेणेकरून त्याचा पुरेपूर फायदा तुम्हाला घेता येईल आता दुसरी गोष्ट शेतकरी बंधुंडूक दुसरा तुम्ही डोस देणार आहात अगदी घेणाऱ्या व्हरायटीला तो तुम्हाला पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या आत घ्यायचा आहे तो घेत असताना काय करायचं आहे तुम्हाला परत तीस किलो युरिया घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत एक एमओपी किंवा पोटॅश ही बॅग तुम्हाला घेणं गरजेचं आहे खत व्यवस्थापन करत असताना जर अर्ली वर असेल शेतकरी बनवून तर जो तिसरा डोस आहे तुमचा तो टाळावा जेणेकरून कारण की त्याच्यामुळे पिकाला प्रॉब्लेम येऊ शकतात जर तुम्ही अर्ली वर लावली असेल तर ऐंशी दिवसात येणारी तर तुम्ही तिसरा डोस आहे म्हणजे त्याला झिरो झिरो पन्नास आणखी पोटॅशियम सल्फेट तीन ग्रॅम प्रति लिटर पाण्यात घेऊन आणि त्याच्यासोबत एक चांगल्या प्रकारचं जे सिविड असतं ते सिविड गरजेचं आहे घेणं कारण की त्याच्यामुळे काय होतं की ज्या वेळेस आपली वेल डेव्हलपमेंट मध्ये प्रोग्रेस चालू असते अशा वेळेस आपल्याकडे टेम्परेचर डाऊन असत डाऊन असत आणि तापमान कमी असताना प्रकाश संश्लेषण करण्याला झाडाला अडचण येत असते त्यामुळे हे जे समुद्र जे आहे की ज्याला आपण शिबिर म्हणतो याच्याने काय होतं की झाडाला चांगल्या प्रकारे प्रकाश संश्लेषण करण्यास किंवा झाडाला एक काही होण्यास मदत होत असते तर शेतकरी बंधू आपण बघितलं ना चाळीस ते पंचेचाळीस दिवसापर्यंतचा डोस बघितला आपण आता त्याच्यानंतर काय करायचं आहे या दिवशी साठ ते पाच दिवसापर्यंत येईल की जास्त करून पानांमधला स्टार्च हा बटाट्यामध्ये जाईल आणि त्याच्या कंदाच्या स्वरूपात त्याचं वजन वाढेल त्याला क्वालिटी येईल त्यामुळे जे आपण तुम्हाला स्प्रे सांगितलं आपण की झिरो झिरो पन्नास आणि सिविट हे आपल्याला घेणं गरजेचं आहे ते पण फवार त्याच्या चार चा चा तर पाच दिवसांनी एक कॅल्शियम सोबत चांगलं समजा कॅल्शियम ऑक्साइड तुम्ही घेऊ शकतो की जेणेकरून काय आहे की शेवट शेवट तुमचं पानं ही जवळपास जाण्याच्या याच्यामध्ये असतात आणि त्यावेळेस थोडीशी आपल्याकडे जास्त दिवस राहिली तर अजून त्या पानांमधला जो स्टार्स आहे की तो आपल्या पोटॅटो मध्ये जास्त काळा स्टार्सचं प्रमाण वाढवेल आणि त्याचं वजन आणि क्वालिटी आणि रंगामध्ये फरक पडेल सर फेरबोधन दुसरी गोष्ट महत्वाची शेतकरी बंधनो की जे आपण दहा दिवसानंतर किंवा वीस दिवसानंतर जो मध्ये घ्याप असतो आणि पोटॅटोचं पाण्याचा सेडू हे आपल्याला माहिती देते आपण पुढे बघणार आहोत पण काय करायला ज्या वेळेस आपण पहिलं पाणी देणार आहोत शेतकरी बंधनो त्यावेळेस तुम्हाला बॅक्टेरिया एमटीकेचे आणि मायक्रोन्हायचा जेणेकरून जास्तीत जास्त मुळांची वाढ होईल त्यावेळेस तुम्हाला ओलावा असताना जमिनीमध्ये एक पवानेद्वारे एक तर तुम्ही पाण्यासोबत जर ड्रिप असली तर ड्रिपमधून जर फ्लर पाणी असेल तर फ्लर रूल्स रुल्स दोनशे ग्रॅम प्रति प्रतिएकरी पॅकअप जो एक तुम्हाला स्प्रेद्वारे देणं गरजेचं आहे किंवा तुम्ही पाण्याद्वारे किंवा ड्रिपद्वारे देऊ शकतात पण आपल्याकडे काय शेतकरी म्हणून की सरासरी बटाटा या पिकामध्ये ड्रिपचं प्रमाण कमी असतं आपण फ्लर पाण्याने देत असतो त्यामुळे ज्या पाण्याच्या पाया असतात आपल्या कमी असतात ड्रिप असल्यावर आपण गरजेपुरतं किंवा औषध देण्यापुरतं आपण त्या हिशोबाने काम करू शकतो पाणी देण्याचं पण जर पड पाणी द्यायचं म्हटलं पाणी व्यवस्थापन मध्ये आपण ते आता पुढे बघणार आहोत की ज्या वेळेस आपण पाणी व्यवस्थापन करणार आहेत जे आपले दोन बेड आहेत शेतकरी बनवतो तो बेड आपला अर्धाच करायला पाहिजे जेणेकरून ओलावा हा शोषून घेतला पाहिजे पाण्याने पूर्ण जिथपर्यंत खोड असतो बटाट्या पिकाच तिथपर्यंत पाणी देणं चुकीचं आहे कारण की त्याच्याने परत आपले रोग वाढू शकते आणि परत मग आपल्या उत्पन्न परिणाम होत असतो पाणी व्यवस्थापन करत असताना काय करायचं शेतकरी बंधूं <coughs> समजा जर तुमची अगदी वरायटी वरायटी असली की जे तुम्ही लावलेली की लाव लवकर येणारं वाहन आहे बटाट्याच त्याला तुम्हाला पहिलं पाणी हे दहा ते पंधरा दिवसांपर्यंत पंधरा दिवसांनी द्यायचं आहे दुसरं पाणी तुम्हाला हे तीन दिवसांनी द्यायचे आणि तिसरं पाणी देत असताना तिसरं पाण्याची चूक करायची नाही शेतकरी बनतो जर तिसरं पाणी दिलं तर तुमच्या बटाट्यांमध्ये सळचा प्रॉब्लेम साईडचा प्रॉब्लेम हा वाढणार आहे त्यामुळे ज्या लेट वरायचे आहेत त्यांना तुम्ही चाळीस ते पंचवीस दिवसांनी तिसरं पाणी देणं गरजेचं आहे पण जे लवकर येणारी व्हरायटी तिला तिसरं पाण्याचा विषय तुम्ही न घेणं हा पर्याय चांगला असेल तुमच्यासाठी तर काय होतं शेतकरी ज्या ज्यावेळेस आपण लागवड करत असतो ना त्यावेळेस बियाणं निवडण नाही याच्यावर पण खूप मोठा इम्पॅक्ट असतो बटाट्याचा काय होतं ज्या वेळेस तुम्हाला छोट्या साइडचं जर समजा छान्या पद्धतीने जर बटाटा तुम्हाला मिळाला असेल तर काय होतं ते लावत असताना एक सारखी लागवड होते बियाणं पण चांगल्या पद्धतीने होऊ असतं दुसरी गोष्ट महत्वाची जर तुम्हाला लहान मोठा पोटॅटो मिळायला असेल जे आपण मशीनने त्याचा वापर करत असतो ज्याला आपण पोटॅटो ग्रायंडर म्हणतो ऑटोमॅटिक पोटॅटो ग्रायंडर किंवा सेमी ऑटोमॅटिक पोटॅटो ग्रायडर म्हणजे काय असतो शेतकरी बंधूंनो एक मशीन असतं ज्याच्यात तुम्ही तो बटाटा टाकायचा चालक जो असतो तो चालवत असतो आणि ऑटोमॅटिक तुमचं बटाट्याचं सोईंग होत असतं पण याच्याने काय होत असतो शेतकरी बंधू प्रत्येकच वेळेस तुम्हाला छोटा बटाटा मिळेल याची गॅरंटी नसणार आहे तुम्हाला मोठा पण मिळू शकतो त्यामुळे काय होतं की तुमचं बियाणं जास्त लागतं पण जे आपल्याकडे यंत्र आहे ज्याला आपण सेमी ऑटोमॅटिक पोटॅटो प्लांटर म्हणत असतो त्याच्यामध्ये जे तुमचे चार पाच मजूर असतात किंवा जे माणसं असतात त्याच्यासाठी की जे तुम्ही पोटॅटो ठेवू शकता ते ते काय करतात लहान लहान असले तर ते एक सिक्वेन्सने ठेवतील पोटॅटो ज्या वेळेस तुमच्या सोईंग चालू असतात आणि ज्या वेळेस समजा तुमच्याकडे तुम <coughs> एक मोठा बटाटा आला तर ते दोन कप सोडून तिसऱ्या कपामध्ये ठेवतील म्हणजे तो मोठा बटाटा तुमचं अंतर मॅनेज करत असतो ज्या वेळेस तुमच्या सोईंग मध्ये अंतर मॅनेज होईल त्यामुळे तुमचा प्लॉट पूर्ण एक सारखा भरलेला दिसेल जेणेकरून काय होतं की तुमच्या प्लॉटची ग्रोथ ही चांगली दिसते आणि दुसरी गोष्ट आपल्या बियाण्याची आता ज्यांच्याकडे यंत्र नाही एकर दोन एकर वाले असतात की ते मजुराने हाताने बटाटा टाकतात आणि फावड्याने त्याच्यावर फाती टाकून पद्धत आता काय कोण करत नसतं जास्त जास्त करून लोक हे वापरतात तिसरी गोष्ट महत्वाची शेतकरी बंधू समजा बियाणे निवडत असताना किंवा बियाणे घेत असताना जर तुम्हाला छोटा बटाटा हा मिळालाच नाही शेवटी तुम्हाला हा मोठाच बटाटा मिळाला तर मग आपण काय करतो त्याला कापतो त्याचे दोन भाग करतो आणि त्याचे त्याला सी ट्रीटमेंट करून लगेच आपण त्याला सोयीसाठी देत असतो तर हे चुकीचं आहे शेतकरी कोणतो तर तुम्हाला काय करायचं आहे याच्यामध्ये जर तुमचा बियाण्याचा लास कमी कमी करून घ्यायचा आहे तर बटाटे कापल्यानंतर तुम्हाला त्याला दोन ते तीन दिवस एक चांगल्या जागेवर ठेवायचं आहे आणि त्याला मॅनक्रोजेट आणि कार्बन डेन्झिम येत असलेलं जे युपीएलचं जो प्रॉडक्ट आहे सात म्हणून तर त्याची तुम्हाला प्रति दोन लिटर दोन ग्रॅम घेऊन प्रति लिटर पाण्यामध्ये त्याचा स्प्रे करायचा आहे तुम्हाला तो स्प्रे करायचा आहे परत दुसऱ्या दिवशी काय करायचं शेतकरी बंधुंत तेच प्रोडक्ट घ्यायचे परत त्याचा स्प्रे करायचा आहे परत तिसऱ्या दिवशी पण तेच प्रोडक्ट तुम्हाला घ्यायचे एका पंपामध्ये आणि त्याला स्प्रे करायचं आहे तर काय होतं शेतकरी कापलेल्या बटाट्यामुळे ज्या वेळेस तुम्ही त्याला लगेच टाकतात तर त्याच्यामध्ये जे काही बिलबिलापण आपण असतो जे काही खराब असतं ते तुमच्या उगमक्षेत्र परिणाम करत म्हणून जर तीन दिवस तुम्ही चांगल्या जागेवर जर तो पोमॅटो जर तुमचा बटाटा जर तुम्ही तो ठेवला तर त्याच्याने काय होतं की जो काही खराब होणार आहे तो तीन दिवसात खराब होतो आणि तुम्हाला त्याला तुमच्या लेबरद्वारे किंवा मजूरद्वारे त्याचं शॉर्टिंग करून चांगलं चांगलं जे काही तुमचं बियाण आहे ते तुम्ही सोयीसाठी किंवा तुम्ही पेरणीसाठी वापरू शकता याचा फायदा आहे शेतकरी बंधूं की जवळपास ज्यावेळेस तुम्ही बियाणची सोयी करतात त्यावेळेस बटाट्याला तीन दिवस ठेवल्यानंतर डोळे आलेले असतात तर शेतकरी बंधू जर तुमच्या जमिनीमध्ये बोलावा असेल तर डोळे आलेलं बियाणे लावा नाहीतर ते लावू नका कारण की कोरड्याच्या जर डोळे आले तर तुमचा तो बटाटा किंवा तुमचं ते बियाणे खराब होऊ शकतो आणि त्याचा परिणाम परत आपल्या उत्पन्नावर होऊ शकतो तिसरी गोष्ट महत्वाची शेतकरी बंधूंनो की जे आपण पाणी व्यवस्थापन करत असताना बघत होतो की पाणी व्यवस्थापन करत असताना आपण काय करतो की जी कमी व्हरायटी असेल समजा अर्ली येणारी किंवा लवकर येणारा वाहन असेल की त्याला आपण काय करतो की पाणी देत असताना पहिलं पाणी हे पंधरा दिवसांनी देतो दुसरं पाणी हे तीस दिवसांनी देतो आणि सहजासहजी तिसरं पाणी आपण त्याला देतच नाही याच्यामध्ये महत्वाची गोष्ट एक अशीच झाली शेतकरी बंधूंनो की तुम्ही पाणी देत असताना किंवा चाळीस ते पंचेचाळीस दिवस झाले असताना तुम्हाला एक गोष्ट जी लक्षात ठेवायची ती म्हणजे की तुमच्या बटाट्याचं जे स्टेम आहे की ज्याला आपण फोड म्हणतो ते दोन फुटापेक्षा जास्त वाढू नये याची काळजी घेणं शेतकरी बंधूं गरजेचं आहे जर जा ते जास्त वाढलं तर शंभर टक्के तुमच्या उत्पन्नावर परिणाम होणार आहे त्याची जास्त जास्त जी काही उंची किंवा जी हाईट ती फक्त दोन फुटापर्यंत पाहिजे आणि जर जास्त झाली असेल तर त्याच्यासाठी एक उपाय आहे की फवारणीद्वारे तुम्हाला प्रति एक एम एल क्लोर क्लोराईड या औषधाचा वाढ रोधक म्हणून त्याची फवारणी घेणे घेणे गरजेचे आहे बंधनकारक आहे त्यामुळे तुमच्या प्लॉटची हाईटही कमी असेल खालचे कंदही चांगले वाढतील आणि तुमच्या फुटव्यांची संख्याही जास्त असणार आहे जास्त जर वाढ झाली शेतकरी क्रिरिबं दोन आग सुख फुटव्यांची संख्या कमी येणारे पिकावर रोग रे वाढणारे तर शेतकरी दोन्ही आता आपण जाणून घेऊया कीड व रोग व्यवस्थापनाबद्दल तर शेतकरी बंधूंनो बटाट्यावर येणारे जे काही कीड आहेत किंवा रोग आहे तर हे वातावरणानुसार येत असतं पण जास्त करून काय असं शेतकरी बंधूंनो की ज्या वेळेस रोग पीड येणार आहे जर वातावरणात जर तुम्हाला बदल जाणवला समजा ऍक्च्युली ज्यावेळेस बटाट्याचं आपलं पिकाचं जे उत्पन्न आपण घेत असतो त्यावेळेस जास्त करून थंड हवामान असतं आणि थंड हवामानात जास्तीत जास्त तुमचे तुळकुळे म्हणा किंवा पांढरी माशी म्हणा या गोष्टींचा प्रादुर्भाव जास्त होत असतो सुरुवातीच्या अवस्थेमध्ये मावाचा प्रादुर्भाव जास्त होत असतो समजा शेतकरी बंधनं समजा जर माईट असेल तुमचा किंवा पिवळा माईट असेल आपण अंदाज घ्यायचा असतो की जेणेकरून जर वातावरणात आदरता वाढलीच वाढत नसते पण जर वाढली तर माईटचा प्रादुर्भाव किंवा खेपचा किंवा फुलकिड्यांचा प्रादुर्भाव हा वाढत असतो तर अशा वेळेस काय करायचं शेतकरी बंधनं तर आपल्याला सगळ्यात चांगला घटक आहे की ज्याचा आतापर्यंत केलीनुसार जो आपण म्हणतो वैशिष्ट्य तयार झालेला नाहीये की तो म्हणजे स्पिनोटर नावाचा घटक जो मार्केटमध्ये डेलिगेट नावाने येतो तर आपण याची फवारणी जर करून घेतली शेतकरी बंधुनो तीस तर पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान तर आपल्या रोगाला जवळपास एक चांगला आक मिळू शकतो दुसरी गोष्ट महत्वाची शेतकरी बंधू की मावा जर आपल्या समजा वाटत असेल सुरुवातीच्या अवस्थाला तर आपण किंवा मुलाला याचं एक आपण कॉम्बिनेशन घेऊन स्प्रे करू शकतो ज्याच्याने तुम्हाला पुढे जाऊन त्या किड रोगांना आटकाव हा चांगल्या प्रकारे येऊ शकतो तशीच गोष्ट जो येणारा व्हायरस आहे त्यामुळे जर तुम्ही एक दहा दिवसाला किंवा पंधरा दिवसाला एक जनरल कीटकनाशकात किंवा सगळ्या गोष्टी जर तुम्ही समजा त्याच्यामध्ये रोगाचं खताचं व्यवस्थापनाचं जर तुम्ही समजा मिक्स करून ती जरी तुम्ही फवारणी घेतली तरी त्याच्याने तुमचे बटाट्यावर येणारे बरेचसे जे काही वायरस आहे किंवा किडी आहेत तर यांचं व्यवस्थापन तुम्ही चांगल्या प्रकारे करू शकता दुसरी गोष्ट महत्वाची शेतकरी बंधूंनो नो की समजा आता भारतात जी थंडी असते ना ही उत्तर भारतात दक्षिण भारताकडे जात असते म्हणून तिकडे बटाट्याचं जे प्लांटेशन हे लवकर होत असतं म्हणजे जवळजवळ सप्टेंबर पर्यंत पण आपल्याकडे थंडी येताना ही उशिरा येते दक्षिण भारतामध्ये तर आपण जवळपास महाराष्ट्रापासून कर्नाटक म्हणा या भागांमध्ये जो काही बटाट्याचं पीक घेतलं जातं हे डिसेंबरच्या एंडिंग पर्यंत याची लागवड होते त्यामुळे सगळ्यात जास्त जर रोग येत असेल तर हा उत्तर भारतामध्ये येत असतो शेतकरी बंधनो म्हणून ज्या लवकर आहेत याच्यावर जो येतो हा लवकर असतो शेतकरी बंधनो मग तो कशामुळे येत असतो समजा चुकून जर आपल्याकडनं खत टाकत असताना किंवा सरीने सरीणी टाकता किंवा ओलावा असताना टाकता तर आपण ती करून टाकली त्याच्यामुळे कर्पा वाढू शकतो वातावरणात जर थोडी आद्रता आली तरी त्याच्यावर कर्पा येऊ शकतो शेतकरी बंधनो त्यामुळे या पिकासाठी जर बोर्सी नाशक कुठलं घ्यायचं असेल की त्याच्यावर लाईट नको यायला किंवा कुठल्याही प्रकारचा कर्पा नको यायला तर याच्यावर संजीवनी म्हणून मॅन्कोजेप हे सगळ्यात सुंदर आणि चांगला असं बुरशीनाशक आहे शेतकरी बंधू जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही चेंज करून एक्झिन आणि मॅनकोजेप एकत्र असलेलं घटक जे सिंजा कंपनीचं बोल्ड याचाही तुम्ही वापर करू शकता किंवा आ, तुम्ही जनरल स्प्रे घेत असताना कुठला मायक्रोन्ट घेतलंय समजा त्यावेळेस कुठलं कीटकनाशक नाशक आहे त्याच्यामध्ये तुम्ही स्टेप ऑर्गेनिक कंपनीचे जे हे जैविक गोष्टी नाशक बंधूं याचाही तुम्ही वापर जर करून घेतला तर तुम्हाला प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह याचेही तुम्हाला चांगले परिणाम बघायला मिळतील त्यामुळे शेतकरी बंधूं सगळ्यात महत्वाचा जो रोग आहे किंवा जे काही आपल्याला अडचणी येते पोटाटे निम्या करून त्यामुळे सुरुवातीला लागवड करत असताना जर आपण ऑर्गेनिकचा अ... या आ... उत्पादनाचा जर तुम्ही वापर करून घेतला तर शेवटपर्यंत तुमच्या जमिनीमध्ये निमॅट्रचा प्रॉब्लेम येऊ शकत नाही शेतकरी बोलून कारण की हे जे प्रॉडक्ट आहे त्यांचे जे ॲडव्हान्स मायक्रोरियल तंत्रज्ञानावर तयार केलेलं उत्पादन आहे त्यामुळे ते शेवटपर्यंत तुमच्या पिकाला एक चांगला कौर देत असतं निमॅट्रो दुसरी गोष्ट शेतकरी बनो आता झालोरी रोग कीड व्यवस्थापनाच्या विषय रोग व किडीचे व्यवस्थापन करत असताना एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात ठेवायची अशी की ज्या वेळेस टोमॅटोला आपलं सॉरी बटाट्याला बटाट्या पिकामध्ये ज्या वेळेस कॅल्शियम बोरांची डेफिशियन्सी ही तुम्हाला पिकावर कधी जाणवत नसते ही ज्या वेळेस जमिनीमध्ये त्याची वाढ होत असताना कॅल्शियम आणि बोरांची जर डेफिशियन्सी झाली तर त्या बटाट्याला ट्रॅकिंग घेत असते त्याला तळे पडत असतात आणि हा रोग नसून शेतकरी बंधू ही कॅल्शियम आणि बोरॉनची डिफिशियन्स आहे त्यामुळे सुरुवातीच्या अवस्थेमध्येच पहिल्या वीस ते पंचवीस दिवसात कॅल्शियमची योग्य मात्रा देणं गरजेचं आहे जेणेकरून काय असतं की का आपण रोग समजतो दुसऱ्याच गोष्टी कुठल्या तरी गोष्टींचा उपाय करतो आणि त्याच्याने परत आपले अजून खर्चामध्ये वाढ पण होत असते आणि लॉसेस पण होत असतात पुढचा मुद्दा याच्यात फिरबंध की आता आपण तण नियंत्रण या विषयावर जाणून घेणार आहोत तर तणांचं दिवसांमध्ये पीक लहान असतो त्यावेळेस तुम्ही हाताने खुरपणी वगैरे हो करून ते तण नियंत्रण करू दुसरी गोष्ट महत्वाची चाळीस ते पंचेचाळीस दिवस असताना आपलं पीक हे तसे दारू दिसत असते अशा वेळेस तुम्ही अं कोळव्याच्या सहाय्याने गोळपणी करू शकतात किंवा ट्रॅक्टरच्या सहायाने तुम्ही एक टिलिंग करू शकतात त्याला चांगल्या पद्धतीने आणि ह्या सगळ्या गोष्टी जर योग्य तर येण्याची संबंधच नसतो दुसरी गोष्ट महत्वाची आपल्या पिकावर रोगकिरींचा प्रादुर्भाव वाढू शकतो दुसरी गोष्ट महत्वाची व्हायरस मध्ये आपल्या जे इनिशियल शरीराची रोग कन्वर्ट होऊ शकतात त्यामुळे शक्यतोवर हातानेच तण काढणं हे गरजेचं राहील आणि चांगली पद्धत आहे हे दोघी गोष्टी जर जमत असतात शेतकरी बंधूंनो तर सुरुवातीला शेवटचा पर्याय म्हणून आपण तणनाशकाचा पर्याय निवडू शकतो तो पण जर गरज असेल तर तुम्ही तणनाशक वापरा विनाकारण वापरू नका त्याच्याने पिकालाही झटका बसतो आणि काही गोष्टींच्या उत्पन्नावरही तो, तो परिणाम होत असतो त्यामुळे जर वापरायचंच झालं तर लागवडीच्या आधी जमीन असताना की तुम्ही मेटेरिल्ह जे टक्क्यात येतो व्हिजिटेबल पावडर म्हणजे ते वापरू शकतात किंवा पेंडे वापरू शकतात किंवा जर तण तुमचं आलेलं असेल आणि आता समजा तण काढायला आपल्याला वेळ नाही किंवा काही मजुरांची कमी वाचते तर अशा वेळेस तुम्ही ग्लुकोसिनेट अमोनियम पिकावरून न उडू देता याच्या तुम्ही फवारणी करायची तणाच्या आपलं दोन भेडच्या दोघं बेडच्या मध्ये पिकावर मारल्यास पीक याच्याने मरू शकते शेतकरी त्यामुळे सहजासहजी तुम्ही या गोष्टी टाळणं गरजेचं आहे शक्यतोवर झाली तर कुरव्याने कोळपणी करा में आ, तर मग तुम्ही हाताने निंदणी करू शकतात हा तर तिसरी महत्वाची गोष्ट शेतकरी बंधन की ज्या वेळेस आता आपलं पिके सत्तर ते नव्वद दिवसाच्या मध्ये येत असतं आणि आपण पाणी बंद करून कमीत कमी पंधरा दिवस झालेले असतात अशा वेळेस आपल्याला दिसतं की पानं पिवळी पडायला लागलेली असतात की पानांकाळात पानांची गर्दी चालू झालेली असते त्यावेळेस आपण समजून जातो की आता काढणीच मोसम आपला आलेला आहे तर काटणी करत असताना काय काळजी घ्यावी शेतकरी बंधूं की जेणेकरून कुठेतरी कुदळ फावड्या म्हणा असं कुठलेही हत्या घेऊ नये की ज्याने आपल्या पिकाची किंवा बटाट्याची कुठंतरी त्याला जखमा होतील त्याचा सार निघेल किंवा त्याची प्रत खराब होईल त्यामुळे काढत असताना यंत्राच्या सहाय्यानेच हो। काढावं आणि काढल्यानंतर त्याला व्यवस्थित त्याची क्युरिंग करणं गरजेचं असतं काढल्यानंतर काय असतं साठवणूक हा खूप महत्वाचा विषय आहे बटाट्यामध्ये कारण की हे वर्षभर चालणार असं पीक आहे शेतकरी बघून तर जवळपास याला काढणी करा त्यावेळेस तुम्हाला काढणी केल्यानंतर याचं तीन ते तो मला तो तो चार दिवस तुम्हाला याला व्यवस्थित सुकवायचे ते पण उन्हात नाही उन्हात जर सुकवलं तर त्याच्यामध्ये बटाटा हा हिरवा होत असतो त्याच्यात छोड्याने नावाचे विषारी घटक वाढत असतात त्यामुळे काळजी अशी घ्यायची आहे की त्याला सावलीमध्ये काढताना सावलीत काढायचं आहे त्या सावलीत त्याची पोती भरायची आहेत कुठंतरी स्टोअर करत असताना किंवा साठवणूक करत असताना हे सध्या अंधारा जागेमध्ये आपल्याला साठवणूक करणं गरजेचं आहे त्याची आणि दुसरी गोष्ट आपण शेतकरी ज्यावेळेस आपण त्याची साठवणूक करतो त्या त्या जागेचं कमीत कमी टेम्परेचर हे चार डिग्री पासून तर दहा डिग्री सेल्सिअस पर्यंत पाहिजे आणि त्याच्यातली जी आर्द्रता आहे ही ऐंशी ते पंच्याण्णव टक्क्यापर्यंत आपल्याला आर्द्रता असणं गरजेचं आहे त्यामुळे त्याचे जी काही साठवणूक क्षमता आहे याच्यामुळे बटाट्याच्या क्वालिटीवरही परिणाम होत नाही आणि तो जास्त दिवसपर्यंत त्याची टिपण क्षमता ही वाढत असते शेतकरी बंधू नो आतापर्यंत जे आपण मुद्दे बघितलेत हवामान म्हणा जमिनीची निवड जमिनीची मशागत नवीन वाहनांची निवड किंवा चांगल्या वाहनांची आपण जाणून घेतलं की चांगले वाहन कशा प्रकारे असतात त्याच प्रकारे वीज प्रक्रिया कशा प्रकारे होते लागवडीची पद्धत खत व्यवस्थापन पाणी व्यवस्थापन तण नियंत्रण आणि काढण्याचे व्यवस्थापन व साठवणुकीचं तंत्र आपण आतापर्यंतच्या दोन व्हिडिओमध्ये जाणून घेतलंय शेतकरी बंधूं तर तुम्ही नक्की कमेंट करून कळवा की आमचा आतापर्यंतचा व्हिडिओ कसा झालेला आहे आणि इथून पुढे कुठल्या पिकावर आपण व्हिडिओ बनवावा हे नक्कीच कमेंट करून सांगा शेतकरी बंधूंनो आणि इथून पुढे जर शेतकरी बंधूंनो आपल्याला आमच्या स्टेप ऑर्गेनिकाच्या के तंत्रज्ञानाचं जर तुम्हाला काही उत्पादन हवी असेल तर तुम्ही नक्कीच जर तुम्हाला तुमच्या भागात मिळत नसली तर ऑनलाईन प्लॅटफॉर्मला जाऊन तुम्ही शॉप बिगॅट अॅगडी डॉट कॉम या ऑनलाईन प्लॅटफॉर्मला जाऊन तुम्ही बंधूंनो मागवू शकता आणि वापरू जर तुम्हाला कुठल्याही पिकाच्या किंवा रोगाबद्दल किडींबद्दल किंवा तुम्हाला कुठल्या माहिती हवी असल्यास तर खालील दिलेल्या आमच्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही फोटो पाठवू हो शकतात पिकाचे किंवा तुम्ही मेसेज करून विचारू शकता तुम्हाला चोवीस तासाच्या आत आम्ही शंभर टक्के प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करू तर शेतकरी बंधूंनो आमच्या या युट्यूब चॅनलला स्टेप ऑर्गॅनिकाच्या नक्कीच लाईक शेअर करा शेतकरी बंधूंनो आणि अशाच आमच्यासोबत जोडून राहा नवनवीन माहितीसाठी धन्यवाद